नमस्कार, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आलेलो आहे जत्रेला. तर कणकवलीपासून सतरा किलोमीटरवर नांदगांव आहे आणि तिथे कोळंब देवीचे जत्रा आज भरलेली आहे. तर या जत्रेसाठी बघा, प्रसाद घेण्यासाठी रांगच्या रांग लागलेली आहे आणि आसपास मस्त असे डोंगराच्या कुशीत वसलेलं हे मंदिर आणि या मंदिराची आज आहे जत्रा. मे महिन्यात पहिल्या रविवारी, मे महिन्यात जो पहिला रविवार येतो त्या रविवारी ह्या मंदिराची जत्रा असते. आणि मस्तपैकी जम्पिंग जॅक वगैरे भरपूर असे आलेले आहेत खेळणी लहान मुलांसाठीची. जत्रा भरलेली आहे चांगली आणि आम्ही अजून रांगेत आहे. दोन तास आम्हाला आता रांगेत उभं राहावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर मग दर्शन घेऊन प्रसाद मिळतो. आणि तर तो प्रसाद असतो चिकन आणि भाकरी. बघा एवढी गर्दी दिसते सगळी आणि रांगेत आता आम्ही उभा आहे इकडे, दर्शन घेणार पुढे जाऊन आणि नंतर मग प्रसाद मिळणार, असं इथल्या मंदिराची ही प्रथा आहे. तर छानशी जत्रा भरली, फुल्ल गर्दी आहे आणि लोकांची रांग दिसते तुम्हाला ती प्रसाद घेण्यासाठी, म्हणजे चिकन आणि भाकरीचा प्रसाद जो मिळतो तो घेण्यासाठीची ही रांग आहे. या रांगेतून जायचं आणि मटण भाकरी चिकन असं मिक्स असतं. द्रोणमध्ये तो प्रसाद तुम्हाला देणार. आम्ही आता आहे रांगेत उभा.